बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये शेतकरी पारंपरिक शेती करण्याऐवजी आता फळपिकाची शेती करू लागले आहेत. तर पारंपरिक शेतीतून तितकं आर्थिक उत्पादन निघत नाही आणि शेती पारंपरिक परवडतही नाही. मराठवाड्यातल्या बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या तीन जिल्ह्यामध्ये मोसंबीची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. गेल्या वर्षी थोडा कमी पाऊस होता, त्यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यापूर्वी सलग 3 वर्ष महाराष्ट्रातले जवळपास 99% धरणं भरले होती आणि पाणीही मुबलक होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी फळबागा लावलेल्या आहेत आणि या फळबागाचा चांगला रिझल्टही पाहावयास मिळत आहे. आता फळबागातून उत्पादन बरं निघतंय, चांगलं निघतंय म्हणून इतर शेतकरीही फळबागा लागवड करत असल्याचं आपल्याला दरवर्षी पाहावयास मिळत आहे. बीड तालुक्यातील साक्षीळ पिंपरी येथील एका महिला शेतकऱ्याने आपल्या 2 एकर क्षेत्रामध्ये मोसंबीची लागवड केलेली आहे. आता ही झाडं जवळपास 3 वर्षाची आहेत. यंदापासून या झाडातून उत्पादन निघायला सुरुवात होणार आहे. सध्या स्थितीमध्ये या झाडांची फळं अशी आहेत, म्हणजे सध्या या झाडांना फळं लगडलेली आहेत आणि येत्या काही महिन्यामध्ये म्हणजे 1-2 महिन्यामध्ये याचा तोडा होऊन ही मोसंबी बाजारात जाऊ शकते. तर काही काही झाडांना इतके फळं लागलेत की झाड अक्षरशः कोलमडलंय, खाली पडलंय. हे बघा, हे बघ, हे झाड, हे फळं. सेंद्रिय पद्धतीचा उपयोग करण्यात आलेला आहे, म्हणजे सेंद्रिय खत, रासायनिक खताचा वापर करण्यात आलेला नाही आहे. शेणखताचा वापर या झाडासाठी करण्यात आलेला आहे आणि ठिबकद्वारे या झाडांना पाणी देण्यात येत आहे. तर नाही म्हटलं तरी 2 एकरमधून या महिला शेतकऱ्यास 5 ते 6 लाख रुपयाचं दरवर्षी उत्पादन मिळू शकतं. सध्या मोसंबीला 25, 30, 35 याप्रमाणे किलोप्रमाणे भाव आहे आणि ठोक याची विक्री होते. आता बीड तालुक्यातले आणि गेवराई तालुक्यातले अनेक शेतकरी अख्ख्या बागाची बागा व्यापाऱ्यांना गुत्ते देतात आणि त्यांना त्यातून चांगलं उत्पादन निघत आहे. तर या बागातून पहिल्या वर्षी 1-2 लाख रुपये उत्पादन निघेल, पण त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये या बागेतून जवळपास 5 ते 6 लाख रुपयाचं उत्पादन सहज निघणार आहे. शेतकऱ्यांनी अशाच पद्धतीच्या फळबागा लागवड करून आपला आर्थिक विकास करणं ही काळाची गरज आहे.